तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana ते अकोला सीमारेषेवरील वारी भैरवगड धरण तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ परिसरातील डोहात याआधी अनेक बळी गेल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. तरीही मात्र पोहण्याचा खुळा नाद असलेले तरुण आगीत तेल ओतणे प्रमाणे या डोहात पोहायला जातातच. ही एक दुर्दैवी दुरावस्था बनलेली आहे. नुकतीच अशीच एका 23 वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अक्षय सिद्धार्थ भोजने असे मृतकाचे नाव असून या युवकाचा राजण्या डोहात पोहताना बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर घटना शुक्रवार दिनांक 11 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली. या दुर्दैवी घटनेमुळे गुड फ्रायडे असलेला शुक्रवार ब्लॅक फ्रायडे ठरला आहे. वान आणि अर नदीचा संगम होत असलेल्या अर नदीच्या राजण्या डोहात बुडून मृत्यू पावलेला हा युवक हा अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथील रहिवासी असून तो मित्रांसोबत दर्शनासाठी वारी हनुमान येथे आला होता. तर मंदिराच्या लगत अर नदी पात्रात नदीच्या उंच कडेवरून अक्षयने राजण्या डोहात पोहण्याकरिता नदीत उडी घेतली. तो बाहेर न आल्याने वारी येथील नागरिकांनी त्याला नदीत शोधले असता तो नदीत बुडून मृत्यू पावल्याचे दिसून आले. त्याला मृतावस्थेत बाहेर काढले. घटनास्थळ बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस हद्दीत असल्याने मृतकाचा भाऊ अनमोल सिद्धार्थ भोजने, वय 33 वर्ष, यांनी सोनाळा पोलिसात फिर्याद दिली. पोलीस कर्मचारी शाकीर पटेल यांनी प्रेताचा पंचनामा करून वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठविला. सोनाळा पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली आहे. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वारी हनुमान.